नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीत रंगलेल्या ठाकरे गटाच्या राजकारणाची. शिवसेनेच्या स्नेहभोजनाला जाण्यास आदित्य ठाकरेंनी सगळ्या खासदारांना आता मनाई केली आहे. कुठल्याही स्नेहभोजनाला जाणार असाल तर पक्षाची परवानगी घ्या असे आदेशच आज दिल्लीमध्ये आदित्य ठाकरेंनी दिलेत. आदित्य ठाकरेंच्या आदेशावर खासदारांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. आदित्य ठाकरेंच्या आदेशावर खासदार संजय जाधवांनी एक मोठं विधानच केलंय. शिंदे शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे जुने सहकारी आहेत, त्यांच्याकडे स्नेहभोजनाला जाण्यासाठी पक्षाच्या परवानगीची गरज काय असा सवालच संजय जाधवांनी केलाय. त्यामुळे खासदारांच्या स्नेहभोजनावरनं रंगलेलं राजकारण आता खरंच खासदारांच्या नाराजीचं कारण ठरतंय का हे पाहावं लागेल. एकीकडे हे स्नेहभोजन सुरू आहे, मात्र या स्नेहभोजनावरूनच जोरदार टीका सुरू झालेली आहे. एकीकडे ऑपरेशन टायगर राबवलं जात आहे अशी दबक्या आवाजातली चर्चा होती, मात्र याच चर्चेला आता बळ मिळताना दिसतंय का असंही म्हटलं जातंय. कारण शिंदेंच्या सगळे महत्त्वाचे, अर्थातच यापूर्वी शिंदेंच्या मुलांनी म्हणजेच श्रीकांत शिंदेंनी बोलवलेल्या स्नेहभोजनाला लावलेली दिना पाटलांची हजेरी असेल किंवा त्यानंतर प्रतापराव जाधवांच्या स्नेहभोजनादरम्यान ज्या पद्धतीनं तीन तीन खासदार उपस्थित राहिले त्यावरूनही जोरदार टीका होऊ लागली आहे आणि शंकेची पाल चुकचुकतीये. तर ठाकरेंचे खासदार संजय जाधव यांचं मोठं वक्तव्य समोर आलंय. शिंदे शिवसेनेचे प्रतापराव जाधव ही जुने सहकारी आहेत, त्यांच्याकडे स्नेहभोजनाला जाण्यासाठी पक्षाच्या परवानगीची गरज नाही. आदित्य ठाकरे यांच्या भूमिकेविरोधात त्यांचेच खासदार संजय जाधव यांनी ही भूमिका घेतली आहे आणि हे भाष्य केलंय.
आदित्यची तुम्ही भेट घेणार आहात असं कळतंय आणि महत्वाचं म्हणजे आदित्यजी इथे
अरे माझ्या पक्षाचे नेते आहेत, मी भेट घेणार म्हणजे का उदारी आहे का? सर एवढी काय विचारावं हे सुद्धा तुम्ही ठरवलं पाहिजे राव.
नाही, पण ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू, त्यात तुमचं नाव येतं.
ए टायगर फिगर फेल आहे टायगर, चल फेल आहे फेल सब.
टायगर टायगर फेल आहे, सब फेल.
अरे बघा पाहुणचार असते.
दरम्यान ऑपरेशन टायगर असं काही नाहीये. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजन केलेलं नाही, फक्त उपस्थित होतो अशी ही प्रतिक्रिया आष्टीकरांनी दिली आहे.
आपल्या सगळ्या टीमला आम्ही सगळ्या जणांनी मिळून सांगितलंय, असं काही होणे नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा काही विषय नाही आहे. विनाकारण चर्चेला उदाहरण नको आहे. त्या दिवशी आम्ही तुम्हाला त्या सगळ्या प्रेसला आपण सगळ्याला सामूहिक पद्धतीने सांगितलं की यानंतर या विषयावर चर्चा नको आहे, काही आवश्यकता नाही. नाही नाही, असा कुठल्याही प्रकारच्या सूचना वगैरे काही नव्हत्या. असं आता कसं आहे की ते एक मिनिस्टर आहेत आणि इथं असताना आरोग्यमंत्री असताना एखाद्या वेळेस त्यांनी बोलवल्याच्या नंतर स्नेहभोजन म्हणून गेलेले माणसं आहेत, दुसरं काही असा विषय वेगळा काही करण्याची गरज नाही.
दरम्यान निष्ठावंतांना कुणाच्याही आदेशाची गरज लागत नाही अशी भूमिका ठाकरेंचे खासदार अरविंद सावंत यांनी मांडली आहे आणि तसं भाष्यही त्यांनी केली आहे.
हिंदी में बोलिए सर, हिंदी में.
स्नेहभोजनाला जाण्यापूर्वी, शिंदेच्या स्नेहभोजनाला जाण्यापूर्वी एकदा परवानगी घ्यावी अशा काही सूचना देण्यात आल्या का?
यार ये क्या है? What is this sir? Hindi में प्लीज बोल दीजिए
नाही बाबा, असलं काय आम्ही काही सांगायची गरज नाही.
सर, प्लीज हिंदी में.
निष्ठावंतांना कुठले आदेश देण्याची गरज लागत नाही.